नमस्कार सगळ्यांना. तर आज मी नेटची पफ बाही कटिंग कशी करायची ते दाखवते. तर पहिल्यांदा मी ही साधी बाही कटिंग करून घेतली. दंड घेतलेला आहे पाच, त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्किंग मिळवलं आणि पूर्ण उंची आहे नऊ इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवलेला आहे. तर बघा इथे मी हा ब्लाऊजचे जे काठ होते ते काढून घेतलेत. तर काठाची पूर्ण रुंदी आहे दोन इंच, तर इथे दोन इंचावर मी मार्किंग करून हे फोल्ड करून घेतले आत्ता या बाजूला आणि जी राहील त्याच्यावर आपल्याला नेट बाही कटिंग करून घ्यायची आहे. तर आता आपण नेटवर पफ कसं वाढवायचे ते दाखवते. तर बघा नेट मी चार फोल्ड करून घेतला, बंद बाजू मी माझ्याकडे करून घेतलेली आहे आणि ही जी पेपरवर कटिंग केलेली आहे बाही ती तशी ठेवायची आहे आपल्याला नेटवर. आता इथे मी प्रिलसाठी वरच्या साईडला अडीच इंचावर मार्किंग करून घेते. जर तुम्हाला जास्त प्रिल पाहिजे असेल तर तुम्ही तीन चार पाच इंचापर्यंत घेऊ शकता. तर आता हे सरळ मी आखून घेते, त्याच्यानंतर पफसाठी मी वाढवणार आहे. तर आता ही बाही पहिल्यांदा मी नेटवर जशीच्या तशी आखून घेते. तर बघा ही बाही आखून झाल्यानंतर आता मी पफसाठी वरच्या साईडला एक इंचावर मार्किंग करून घेते. जर तुम्हाला जास्त पफ पाहिजेत असेल तर तुम्ही अडीच तीन इंच घेऊ शकता. त्याच्यानंतर हा शेप असाच आपल्याला बाहीला जोडायचा आहे आणि ही पफ बाही कटिंग करून घ्यायची आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने मी दाखवलेली आहे. तर बघा नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल आवडले असेल तर लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा. तर बघा आता मी त्याच्यावर पेपर ठेवूनच कटिंग करते, कारण नेट असल्यामुळे ते सरकते किंवा तुम्ही पिन लावून पण त्याला कटिंग करू शकता. तर आता ह्या दोन्ही साईडला मी अशी कट लावून घेते, म्हणजे जिथपर्यंत कट लावले तिथपर्यंत आपल्या प्रिल येतील, म्हणजे समजायला पण आपल्याला सोपं जातं.